मराठा आरक्षणावरून अवघा महाराष्ट्र पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची मुंबई आझाद मैदानावर जाऊन उपोषण करण्याची घोषणा. मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये निर्णायक इशारा सभा पार पडली. त्यात त्यांनी वीस जानेवारीला मुंबईला धडकण्याची घोषणा केली. वीस जानेवारीला संपूर्ण मराठा समाजाने मुंबईच्या दिशेने कूच करून शांततेने उपोषण सुरू करावे असे जरांगे पाटलांनी मत मांडले. मुंबईला आल्यावर सरकारने आम्हाला अडवू नये, आमरण उपोषणाशिवाय कोणताही शांततेचा मार्ग नसल्याचे वक्तव्य जरांगे पाटील यांनी केले. इतर मराठा संघटनांनी कोणत्याही प्रकारचे स्वतंत्र आंदोलन करायचे नाही असा इशारा जरांगे पाटलांनी मराठा संघटनांना दिला. वेगळी चूल मांडायची गरज नाही असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिला. त्याचबरोबर जरांगे पाटील म्हणाले की कोणी दंगा करायला लागला की तो आपला नाही, जो हिंसा करेल तो आपला नाही एवढं मात्र नक्की. आंदोलन सुरू होण्यापूर्वीच सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावे असे मत जरांगे पाटलांनी व्यक्त केले. मित्रांनो, अशाच राजकीय बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.